नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 33वं, भाग चाललाय 208वा, विचार कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 4 ते 7. प्रथम आपण चौथा दोहा ऐकूयात.
पाणी केरा पूतला राख्या पवन सवारी, नाना बाणी बोलिया ज्योती धरी करतारी. पाणी केरा पूतला राख्या पवन सवारी, नाना बाणी बोलिया ज्योती धरी करतारी.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हे शरीर पाण्याने बनलेलं आहे, पवनाने सांभाळलेलं आहे. त्या कर्त्या करवित्याने दिलेलं हे शरीर त्या आत्मज्योतीमुळेच आहे. त्यामुळे ते नाना प्रकारची वाणी बोलू शकतं. जीव पंचमहाभूतांपासून आहे. कबीरांनी या दोह्यात त्या पंचमहाभूतातील पाणी, पवन आणि तेज यांचा उल्लेख केलेला आहे. ज्योती शब्द आत्म्याचा वाचक आहे. प्रकृतीने निर्माण केलेल्या देहात जेव्हा आत्मज्योती प्रकाशते तेव्हाच देहाचं चलनवलन सुरू होतं. नाहीतर आत्मज्योतीशिवाय देह म्हणजे प्रेतच असतं, त्यात काहीही हालचाल असत नाही. ते आत्मतत्व देहात असतं म्हणून मनुष्य नाना वाणी बोलू शकतो, म्हणजेच नाना व्यवहार करू शकतो. ते आत्मतत्व जाणून घेतलं पाहिजे तरच ज्ञानाचा प्रकाश लाभेल. आता आपण ऐकूयात या दोह्यावरची मराठी साखी.
पाण्याचा पुतळा देह हा पवन संभाळे त्यासी, त्या आत्म्याची ज्योत तेवते करीतो व्यापारासी. पाण्याचा पुतळा देह हा पवन संभाळे त्यासी, त्या आत्म्याची ज्योत तेवते करीतो व्यापारासी.
दोहा ऐकूयात पाचवा.
नऊ मन सूत अलूझिया कबीर घर घर बारी, तिन्ही सुलझाया बापुढे जिन जाणी भगती मुरारी. नऊ मन सूत अलूझिया कबीर घर घर बारी, तिन्ही सुलझाया बापुढे जिन जाणे भगती मुरारी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अलुझना. अलुझना म्हणजे गुंतून पडणे. मन, मण म्हणजे एक धान्य मोजण्याचं माप आहे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की प्रत्येक मनुष्य कर्म आणि विचार समूहरूपी 9 मण सूत उलगडण्यास व्यस्त आहे, परंतु ज्याने ईश्वराची भक्ती केली तोच फक्त हे सूत उकलू शकलेला आहे. 9 मन सूत उलझना ही एक हिंदी म्हण आहे. मोठा गुंता सोडवणं असा त्याचा अर्थ होतो. एखादी गंभीर समस्या सोडवणाऱ्या मनुष्याची स्थिती कशी असते हेच त्या म्हणीतून कळतं. ही सृष्टी कशी बनली आहे, 5 विषय कोणते, त्रिगुण कशाला म्हणतात, हा देह कसा जन्माला येतो, मृत्यू होतो म्हणजे नक्की काय होतं, मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो, ब्रह्म म्हणजे काय, त्याचं स्वरूप कसं आहे, असे नानाविध प्रश्न मनुष्याला सतावत असतात. विज्ञानाच्या अनुभवाच्या कसोटीवरच ते सोडवण्याचा तो आटोकाट प्रयत्न करत असतो. घर घर बारी म्हणजे प्रत्येक घरात सर्वच माणसं असे प्रश्न सोडवण्याचा आपापल्या परीने प्रयत्नही करत असतात, पण ही समस्या काही सुटत नाही. जो जो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा तो तो अधिकाधिक गुंता वाढतच जातो. पण तरीही काही लोक असे असतात की ते ही समस्या सोडवण्यात यशस्वी झालेली असतात. त्यांनाही हा माईक प्रपंच खरा नसून एक परब्रह्म सार आहे असं ज्ञान झालेलं असतं. कबीर सांगतात की त्यांनी हे ज्ञान भक्तीच्या बळावर करून घेतलेलं असतं आणि तेच हा सांसारिक गुंता सोडवू शकतात. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
विचारांच्या गुंत्यामध्ये सारे अडकले लोक, हरिभक्ती जे करीती जाणती रहस्यमय हा लोक. विचारांच्या गुंत्यामध्ये सारे अडकले लोक, हरिभक्ती जे करती जाणती रहस्यमय हा लोक.
पुढचा सहावा दोहा ऐकूयात.
आधी साखी सिरी कटई जोर बिचारी जाई, मन परती न उपजय तो राती दिवस मिल गाई. आधी साखी सिरी कटई जोर बिचारी जाई, मन परती न उपजय तो राती दिवस मिल गाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. साशी, साशी म्हणजे साखी. परतीती, परतीती म्हणजे विश्वास. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की जर कोणी विश्वासपूर्वक माझी अर्धी साखी सुद्धा पाठ करेल तर तो मुक्त होईल. परंतु मनात जर प्रेम, श्रद्धा, विश्वास नसेल तर रात्रंदिवस गाऊन सुद्धा काहीही लाभ होणार नाही. कबीर विचार आणि सुलभ तत्वबोधावर जोर देतात. अर्धी साखी सुद्धा तत्व साक्षात्कारासाठी पुरेशी आहे, पण त्यावर मात्र पूर्ण श्रद्धा हवी. ज्याच्या मनात भाव, श्रद्धा नसेल तो भगवंतांसाठी मस्तकाचा सौदा करणारच नाही. सीर कटाई या शब्दांचा प्रयोग कबीर वारंवार करतात. भगवंतांची प्राप्ती तेव्हाच होते जेव्हा भक्त आत्मसमर्पण करतो, पूर्णपणे हरिचरणी शरणागत होतो. नुसती वरवर पद गाऊन काही हरीची प्राप्ती होत नाही. तर आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
अर्ध्या साखीनेही होईल भगवंताची प्राप्ती. रात्रंदिन गाऊनही न होई भावन सता प्रतीती. अर्ध्या साखीनेही होईल भगवंताची प्राप्ती. रात्रंदिन गाऊनही न होई भावन सता प्रतीती.
पुढचा दोहा ऐकूयात, सातवा.
सोई आशर सोई बयन जन जुजु बाचवंत. कोई कमेले लयनी अमीर सायण हुंत. सोई साशिर सोई बयन जन जो जो बचवंत. कोई एक मेलय लयनी अमीर सायण हुंत.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. आशिष म्हणजे अक्षर, बय्यन बय्यन म्हणजे वचन, लयणी लयणी म्हणजे लावण्य. दोह्याचा अर्थ ऐकूयात. अक्षर तीच असतात, वचनही तीच असतात, ज्यांचा जनसामान्य लोक आपल्या बोलण्यात प्रयोगही करतात. परंतु असे काही असतात की जे त्याच अक्षरात लावण्य निर्माण करतात आणि ते अमृतमय काव्य बनून जातं. किंवा सामान्य लोक आणि समर्पित भक्त तेच शब्द उच्चारत असतात, पण त्यांचा भाव मात्र वेगळा असतो. सामान्य लोक भगवंतांचं नाव मुखाने घेत असतात, पण ते भगवंताला समर्पित होतच नाही. परंतु भक्त त्याच नामात भक्तीचा रस ओततो आणि ते नाम मधुर रसायन बनून जातं. कबीरांचं लक्ष भावावर आहे. मनात भाव असेल तरच भगवंतांची प्राप्ती होणार आहे.
श्री समर्थ रामदासांनीही म्हटलेलं आहे की जर भाव असेल माईक तर देव होई महाठग. म्हणजे मुखावर जे भाव असतील तेच आरशात प्रतीत होतील. भुवया वक्र केल्या की प्रतिबिंबातील भुवयाही वक्रच होतात, वक्रच दिसतात. प्रतिबिंब चांगलं दिसायला हवं असेल तर पाहणाऱ्याने आपले मुख प्रसन्नच ठेवलं पाहिजे. तसंच जशी भक्ती असेल तशीच प्राप्ती होईल. राम ही दोन अक्षरं तीच आहेत, पण जे त्याचा भक्तिभावपूर्वक उच्चार करतात तेच भवसागर तरून जातात, बाकी मात्र गटांगळ्या खात बसतात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण पूर्ण करणार आहोत.
तीच अक्षरे तीच वचने बोलती जन अनुभक्त. भाव मनामध्ये असतो म्हणून ती तीच रसायन होत. तीच अक्षरे तीच वचने बोलती जन अनुभक्त. भाव मनामध्ये असतो म्हणून ती तीच रसायन होत.